बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्यात. एक नाक, दोन कपाळ, तीन रंग, चार आरपार पायातला प्रकाश. आणि बायको रंगाने सावळी असावी, असा नियम आहे. आता आपल्याला काय अक्कल आहे, भोरी दिसली गालात असली ओके, 6 महिन्याने गेली निघून ओके. हे चालले दिंडीत आमच्याकडे, उठा उठा प्रभात झाली. लय अवघड महाराज ते. हो, आता एक आपल्याकडे लग्नात मूर्ख पद्धत आली, नवरा नवरीनं मधून यायचं. नियम असा आहे, मुलगी मागं असावी आणि मुलगा तो. आता एक बावळाट पद्धत आली आपल्याकडे, मधून यायचं. त्या दोन चार पुरी मेकअप केलेल्या, तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला.
भाड्या.
30 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, त्या हायवेला मिळत ना ते. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला, इको दे रे, हे बरे इको दे, इको मिक्स एकत्र दे.
इको दे.
बाहरो फुल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. खैरा बांडा महबूब. बाहरो फुल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. मंडपात एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता, अशी शांतता. आणि तो नवरदेव कसा चालवतो माहिती का? आणि त्याच्या पुढे फुलं टाकीत, अरे बाटलीची भुचं टाका, त्यानं किती तोडली आतापर्यंत गोळ. आणि नवरी नवरदेवाच्या घरी जाताना गाणं आहे, बाबुल की दुआ लेके जा, तुझको सुखी संसार. जमीन इकून नवरी लग्नाच्या अगोदर 3 महिने निघून जाईल. बाबुल की दुआएं आला. आणि नवरदेवाच्या घरी संडास नाही. पहिलं काय पाहिजे? संडास. लग्नाला हुंडा दिला 50,000, डीजे लावला 10चा, दारू आणली 5ची. नवरी उठली सकाळी लवकर, हिरव्या बांगड्या, मोकार मेहंदी, इथल्या फटीत चमकी. देवयानी पाहिली ना तुम्ही? देवयानी, संग्रामची देवयानी पाहिली ना? इथं इथं. आणि नवरीची चप्पल तर कोणती कंपनी बनी ती कोणाला माहिती?
बकरानं पाय दिला, पटच वर आला. आणि नवरीला लागली संडासला, कुठं जावा कुठं जावा कुठं जावा. मग त्या घरातली जी एक पोर उठली, म्हणली वहिनी या माझ्या माग माग. ही पोर पुढं आणि हे मॉडेल माग, दुसरी येडे बाबडी. मग दुसऱ्याची सून आपल्या घरात यायची, संडास बांधायलाच. नवरदेवाचं काय नाही, त्याचं बिचाराचं काय नाही. ते बैलांना चारा घालाय गेला, तसेच दोन खडे घेतले. खडे नाही मिळाले, ते घसारलं माग पुढे एक दोन. श्रीमंताच्या दारातला गडी होण्यापेक्षा संताच्या दारातला कुत्रा. व्यवसाय केलाच, जोरात बोला, हे बाकी बोला पोरणो, व्यवसाय केलाच, स्वतःच्या पायावर उभं राहिलंच, बाय आईबापाची इज्जत राखलीच, गाय वाचलीच पाहिजे. मुलीचा मोबाईल शाळेत जाताना घरी ठेवून घेतलाच, ऐकलं का? आणि शाळेत जाताना खरंच ठेवून घेतला पाहिजे, पण तिची आई खोडीची. असावा प्रसंग आला, काहीच होणार नाही. हे सगळे बंद होतील, चोऱ्या बंद होतील. महाराष्ट्रातल्या जेलमध्ये आरोपींचा सर्वे जर केला तर 60% आरोपी 18 ते 25 आहेत इतकले. आणि ही अवलादी चोऱ्या करायला का लागले? आई बापांना वेळच नाही. तुम्ही आणि मी सध्या एकच दणका उठवलाय, सकाळी घरातून बाहेर पडणे, इळभर पैसा कमवणे, लबाड्या करणे, लोकांची लग्न मोडणे, जाताना काळ्या पिशीत मटण घेऊन डुलत जाणे. आणि बायकोनं सोमवार केलाय, 16 सोमवार शंकर पिऊन आला आणि बायकोचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी.
संसारी
शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन. काय करायचं त्या आरतीला? हा, आपल्या लोकांनी मुलाबाळावर लक्ष द्यायचंच नाही. एक वेळेस बंगल्याला स्लॅब नाही पडला तरी चालेल, एक वेळेस भाजीला तेल नसले तरी चालेल, पण चांगली मुलं ही त्या घराची श्रीमंती आहे. काही घरांमध्ये आई एकदम गरीब आहे, पण मुलगा स्कॉलरशिपला पहिला आहे, दहावीला मुलगा पहिला आहे. आईला कळलं नुसतं निकाल लागला, पोरगा पहिला आला. आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा आपोआप खाली आल्या, दुःखाच्या नाही आनंदाच्या. शाळेनं सत्कार ठेवला, आई स्टेजवर रडतच होती. चांगली मुलं ही श्रीमंती. न ते इस्टेट कमवून काय करायचं? आता हे तुम्ही मी रात्रंदिवस लबाड्या करून इस्टेट कमवतोय, आम्ही बी तीन तीन गावं बोंबलत हिंडतोय. मग मा पोऱ्या म्हणणार आहे का माझ्या बापान लय कष्ट केले?
अजिबात नाही.
तो उलटा म्हणणार मजा आणल्या त्यानं, रोज 3 गावं हिंडायचा, चांगला नादावला होता बाहेर, यांना काय घेणं ना, काय घेणं नाही कोणाला, फक्त झाकली 1.25 लाखाची.
1.25 लाख.
आपली आपण करा सोडवण. आणि विशिष्ट वयाच्या पुढे कष्ट करायचे नाहीत, रिलॅक्स जगायचं जरा. महिला मंडळ एक 45 सप्त्यांमध्ये प्रत्येक सप्ताह कमिटीनं शेतकऱ्याच्या महिलांची हिमोग्लोबिन चाचणी केली पाहिजे महाराज. एक शिबिर ठेवून शेतकऱ्याच्या बायकांना रक्तच नाही राहिलो, मेल्या घास कापू कापून वजे हो हाटाके आहेच गावात. विचार चालू आहे, विचार.
कर ना विचार. हा. शेतकऱ्याचं असं झालं ना, घास कापायला बायको, दूध काढायला बाप, दूध घालाय पोर आहे, पगाराचा ताळमेळच लागणार कोणाला. आणि म्हणून मजूर वर्गाने पैसा कमवला. 11ला बाई कामाला येते, 5ला जाती, 100 रुपये रोजी. 2 तास खाती दुपारा, काय खाती तिचं तिला माहिती. तिला म्हणलं हात उचल, ती म्हणते तुझ्या उसाला आग लाव. काय बोलायचं सोय लागेल तर आहेच, आणि मग आता लागायचं काय. तिच्या का मोबाईल आहे, आहे का नाही? ती नवऱ्याला फोन करते, गवत नाही आला या. तो सायकल येऊन येत नाही, गाडी येतोय. तिला 300 रुपये रोज आणि याला, त्याला 300 रुपये रोज आणि याला 100 की झाले 400. आपल्या गावतावर त्यांचं 600, आपल्या गावतावर त्यांचं 20 लिटर दूध डेरीला त्याचे 600, 1000 रुपये रोज आहे नवरा बायकोला. सगळे चॅनल आहे त्यांच्या घरात. 7 वाजेपर्यंत झोपती, उलटी आपणच तिच्या घरी दिवस उगता. आज काय करता येता का काय आजचा दिवस राहिले तेवढं द्या काढून. ती म्हणते सांगन 10 वाजता त्या जमीन ठेवा का नाही, असं झालं बुवा. मग देवळालीच्या पहिल्या सप्त्याला आपली माणसं मोठी करा, मगाचं वाक्य, व्यवसाय करा, लग्न साधे करा, आणि काल्याच्या कीर्तनात 4-5 लग्न तरी करून टाका गरीबाची, काय होऊन जातील ना. एवढं ते आईबापांना आखली पाहिजे ना. ते एवढा मोठा मंडप 1.5 एकर इकडं तरी मिळेल का तुला येड्या? एवढ्या मोठ्या लग्नात लग्न करून टाका. आणि आजपासून एक नियम, हसत जा. माणसं हसत नाहीत, बधीर झालीत माणसं, एकटे बोलत चालतात काही लोक, एकटी. बायका भाकरी करताना शिव्या देतात, भजन नाही करी, शिव्या देती, मेला मेला माया नशिबी कुठून आला, पार त्याला मिळत नव्हती तेव्हा त्याला मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा, मी किती तोंड बांधलं तरी ओळखायचाच. हसत नाही लोक. जेवताना लोक टीव्ही चालून माणसं जेवतात, जाहिरात आली तर चपाती मागतात, नाही तर चपाती सुद्धा मागत नाहीत, तशीच पाहत राहतात. शेवटी आता तर त्या मीडियावाल्याने 2 मिनिटं ब्रेक घेतला आहे. हे 2.5 किलो का हात नाही, 2 मिनिट का ब्रेक आहे. कोरोना पिक्चर अभी बाकी है. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, 2 मिनट के बाद फिर लौटेंगे. ती नाही आहे हा, भविष्यातले ते नागरिक आहेत. झोपताना लोक टीव्ही चालू माणसं झोपतात, आणि टीव्हीला सिनेमा चालू होता तेरी मेहरबानिया, आणि तेरी मेहरबानीमध्ये कुत्र्याचं काम जास्त आहे. कुत्री टीव्ही पाहतात काहींच्या घरात, माणसं झोपेल. मग कुत्र्यानं टीव्हीत कुत्रं पाहिलं, मग हे कुत्रं त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्रं उठलं, एवढे कुत्रे आले कुठून बघायला.
हसत नाही लोक. हसत जायला पाहिजे, बोललं पाहिजे, हसलं पाहिजे. आणि एक वाक्य ध्यानात ठेवा, फक्त चारच प्रश्नांची उत्तरं सापडवली पाहिजेत. काय? रस्त्यानं चालताना असं चला की दोघांनी रामराम घातला पाहिजे, बसताना असं बसा की दोघं शेजारी येऊन बसले पाहिजे, आणि मरताना असं मरा की ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणीच आलं पाहिजे. ही खरी श्रीमंती, खरी श्रीमंती आहे. हा, वा. नाही तर काय जगण्याची किंमत आहे? आणि नोकरीमध्ये पैसा कमवा, पण नोकरीवाली मंडळी ध्यानात ठेवा, इतके पैसे खाऊ नका की तुमची पोरं येडे निघतील. कशाचे पैसे घेतो? उभं राहायचे पैसे, बसायचे पैसे, आडो व्हायचे पैसे, कशाचे पैसे? मग रिटायर झाले अशी घंटीची काठी घेऊन हिंडतात. आणि कशाला हिंडतो? गार्डन मध्ये बसवतो नगरपालिकेच्या, घंटीची काठी वाजवतो, म्हातारी त्या बाकड्यावर, म्हातारा या बाकड्यावर. म्हातारी शेजारी दुसराच म्हातारा गप्पा मारून गेला, घंटीच वाजत राहिला. का आलं कमी तुम्हाला? याला दिसा ना काही. हे कमवायचा बापाचा पैसा तिथं मी असू द्या, मी जर कीर्तनाचा पैसा कमावला आणि दान धर्म अन्नदान केलं नाही, माझी बोंगली, मी काय देवाचा मेव नाही का? मी जर कीर्तनाचा पैसा तर माझ्या बायको नुसतं लुगडं सोनं घेत बसलो तर माझी बायको सुद्धा उरफाटी तिरफाटी होऊन मारणार, माझी पोरं सुद्धा उरफाटी तिरफाटी येणार, जिलेबी का पाहणार, लाडू मागणार, तुम्हाला सुद्धा ओळखू येणार नाही हा इंदुरीकरच्या फॅक्टरीतला माल आहे का? अहो, पापाचा पैसा कुठं सुखानं जगू देत असतो का येडेवानी? मग काहींच्या घरात खाती नाही माणसं, नुसती उतानी पडेल. साखर, डायबिटीस, वांग, मुळव्याध, मी अरे मग तू काय ताटली खातो का काय? खातो काय? खात जाय ना, काय रोग झाला का तुला? तुम्ही पहा, एक सर्वे करा महाराज. ऊस तोडणारा पाहिला का तुम्ही? ऊस तोडणारा सारखं खातंय ऊस. टायर गाडीवाला पहा तुम्ही, तोडाय जाताना खाते, येताना खाते, तोडताना खाते, गाडी खाली करताना खाते, तरी चहा प्याते. महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर कारखान्यांचं संचालक मंडळ तपासा, चहा नाही पित. त्याला विचारलं साखर, हा, अरे मग तू संचालक का आज आहे? अण्णा गोन मरू दे जाऊ दे, काय फरक पडला? पण लोक काय करते माहिती का, ज्याला डायबिटीज आहे तोच संचालक, बस पोहते कपात, हान मरू दे जाऊ दे. पण देव करीत नाही. देव म्हणतो तू नुसता उतारा पाय 11.3 एका 2 ॲव्हरेज गळीत पाय किती झालंय, तू इकडं खाऊ नको, खा दणकून. खाती नाही लोक, ताटल्यांक पाहत्यात, उथानी पडेल घरात. आपल्याला वाटतं जनरल वार्डात आलो काय ना आपण, नुसती झोपेल माणसं. संपत्ती कमवा पण संतती चांगली बनवा, एवढे पथ्य पाळा. सदगत्या तुम्हासारख्या थोर सत्पुरुषांच्या दर्शनाच्या करा. आपली माणसं आहेत, काही चुकून शब्द गेला असेल माझं मला द्या, चांगला असेल तुम्हाला घ्या, पण आपल्या माणसांनी आता आपल्या माणसांचं ऐकलंच. देवळीच्या सप्त्याची भरभराटी हो एकदा प्रेमाने.